नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मंगळवेढा येथील सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाची वार्षिक बैठक रविवारी सकाळी 10 वाजता लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय येथे पार पडली. याप्रसंगी उपस्थितांनी सर्वानुमते सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी बाळासाहेब नागणे आणि हर्षद डोरले यांची निवड एकमतानं करण्यात आली. 49व्या शिवजन्मोत्सव सोहळा सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून करण्यात येणार आहे, असं नूतन अध्यक्षांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी माजी अध्यक्ष, सल्लागार, पदाधिकारी आणि शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.